मोठ्या आजारांवरती औषध घेणे गरजेचेच असते, परंतु असे काही छोटे आजार आहेत जे आपण घरच्या घरी बरे करू शकतो. असे काही फळांचे रस आहेत जे ते आजार कमी करू शकतात. चला तर मग या व्हिडिओमध्ये तेच बघूया. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Memory charge GK मराठीवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. आपण लगेच व्हिडिओ चालू करूया. अपचनाची समस्या असेल तर त्यासाठी आले आणि लिंबाचा रस हा फायदेशीर ठरतो. त्यामध्ये असणारे दाहक नष्ट करणारे गुणधर्म पचन संस्थेला आराम देतात. आले पोटातील गॅस, गडबड आणि उलट्या कमी करण्यास मदत करते. तसेच लिंबू त्याच्यामध्ये जे असणारे व्हिटॅमिन सी आणि सायट्रिक ॲसिड जे पचनक्रिया सुधारतात आणि शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करतात. लिंबाचा रस पोटातील ॲसिडिटी कमी करण्यास देखील मदत करतो. आता हे घेणार कसे, तर एक चमचा आले कुटून घ्या व त्यात एक चमचा लिंबू पिळा व एक ग्लास पाण्यामध्ये टाकून त्याचे सेवन करा. असे केल्याने तुमची अपचनाची समस्या दूर होईल व पचन सुरळीत राहते. दुसरा म्हणजे सर्दी. आता सर्दीसाठी संत्रे आणि मोसंबीचा रस फायदेशीर ठरतो. संत्री आणि मोसंबीमध्ये असणारे व्हिटॅमिन सी जे शरीराच्या प्रतिकारशक्तीला बळकट करते, यामुळे सर्दी आणि खोकल्यापासून लवकर आराम मिळतो. यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म जे तुमच्या शरीरातील सूज कमी करण्यास देखील मदत करतात. आता ह्याचं घेणार कसं, एक ताजं संत्रे घ्या व ते एक ग्लास तरी कमीत कमी घ्या, ते शरीरासाठी फायदेशीर ठरते. तिसरं म्हणजे ब्लड प्रेशर. ब्लड प्रेशरसाठी बीटरूटचा रस फायदेशीर ठरतो. बीटरूटमध्ये असणारे नायट्रेट जे रक्तवाहिन्या विस्तृत करतात आणि रक्तदाब कमी करण्यास देखील मदत करतात. याचे फायदेही खूप आहेत. बीटरूट हृदय आणि रक्तदाबासाठी अतिशय फायदेशीर आहे. यामुळे रक्तदाब रक्ताचा प्रवाह सुरळीत होतो आणि हृदयाच्या आरोग्याचे संरक्षण होते. दररोज बीटरूटचा एक र बीटरूटचा रस तुम्ही एक कप तरी घ्यायला पाहिजे, असा सल्ला तज्ज्ञ देतात. चौथा म्हणजे हृदयाचे आरोग्य. त्यासाठी टमाट्याचा रस फायदेशीर ठरतो. टमाट्यामध्ये लायकोपिन असतो, जो एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे. हा हृदयाच्या आरोग्यासाठी, रक्तदाब कमी करण्यासाठी आणि हृदयाच्या धमन्यांमध्ये चांगला रक्तप्रवाह ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. तसेच टमाट्याचा रस स्ट्रोक, हार्ट अटॅक यांसारख्या गंभीर समस्यांपासून देखील संरक्षण करतो. आता घेणार कसे, टमाट्याचा ताज्या रसात थोडं मीठ आणि मिरी पावडर घालून दिवसातून एक ते दोन वेळा घेऊ शकता. तुम्हाला जर केस गळतीची समस्या असेल तर गाजराचा रस फायदेशीर ठरतो. गाजरामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए असते, जे त्वचेला आणि केसांना तर्जेदार ठेवते. तसेच केसांच्या वाढीसाठी देखील फायदेशीर ठरते.
गाजराच्या रसात अँटीऑक्सिडंट जसे की बीटा कॅरोटीन असतात, जे त्वचेची स्थिती सुधारतात तसेच केसांची चमक वाढवतात. यामध्ये अँटी एजिंग गुण प्रदान करतात. आता हे घेणार कसे? ताज्या गाजराचा रस प्यायला हवे, त्यामुळे त्वचा आणि केसांची समस्या दूर होते. तसेच मधुमेह असणाऱ्या व्यक्तींसाठी मेथीचे पाणी रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रणात करण्यास मदत करते. मेथीमध्ये फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट व असतात, जे इन्सुलिन संवेदनशीलता वाढवतात. तसेच रक्तातील साखरेचे प्रमाण कमी करण्यासाठी देखील चांगला पर्याय आहे. यामध्ये एक नैसर्गिक घटक असतो जो ग्लुकोजची पातळी नियंत्रणात करतो. आता मेथीचे रस नियमितपणे घेतल्यास मधुमेह नियंत्रणात करता येतो. तर हे होते काही आजार व त्यावरती घरगुती उपाय. जर हा माहितीशीर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. तसेच दुसरे कोणते टॉपिक हवे असतील तर तसेही तुम्ही कमेंटमध्ये सजेस्ट करू शकता, आम्ही नक्की तुम्हाला प्रोव्हाइड करू. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you.